बघूया. बरोबर, शाबास. हा हा, बरोबर, शाबास. हा, ठेवा. कुठे ठेवणार? शाबास, वा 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 वा. हा, कुठे ठेवतोय? अरे वा वा.
ख ख क क क क ग ग घड्याळ ग गाडी.
हम्म. बरोबर आहे, शाबास शाबास. आई.
गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिस दिसले.
त्यांनी.
त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. वेलीचा झोका झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तो च काय गंमत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय असते
आहेत.
आहेत हे लक्षात आल्या आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या घेतल्या.
झो झोपाळा गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना दोन खांब खांब दिसले. त्यांनी एक वेली वेल आणून खांबांना बांधली. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तो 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 तोच काय गंमत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन ते दोन खा खांब नसून एका बगळ्याचे पाय आहे हे लक्षात आल्यानंतर बेड बेडकांनी पट पटापट पाण्यात उड्या घेतल्या.